नाम क्या?
फोन कर तू, गाड़ी फोन कर. ये किधर से लाता है आप ये वेस्ट?
मडगाम में लोड में.
हाँ।
एमटी आने चाहिए, ये ओल्ड वेस्ट ऑलरेडी.
तो ऐसा किधर भी लाके उड़ाएगा तुम?
हिंदी नहीं बोला ना, तमिल.
भरो भरो, गाड़ी में भरो, चल. वो रिटर्न भरो.
हाँ सर.
लोड करो, चल चल, जल्दी जल्दी.
ओके.
हे सगळे तेणे उडयला न्हू?
काडू काडू उडून मारता.
हय, तशें करता ते. तेंका आमगे गांव बरो मेळ्ळा. सो नमस्कार. काल जेन्ना आमी हांगसर एक विशय हायलायट केल्लो, चल बरो बरो लोड करो, गाडी में लोड करो, लोड करो रे, लोड करो.
अरे.
लोड करो, चल चल करो. हा, सो नमस्कार. काल आमी हांगसर एक विशय हायलायट केल्लो आनी अशेंच जाता वारंवार. ह्यो ज्यो गाडी येता ह्यो खंयच्यान खंयच्यान आपलो वेस्ट मटेरियल हाडटा आनी अशें आमचे गांव जो आंबेउदक गांव आसा, वार्ड नंबर 1 सावड्डे पंचायत एरियेक, आनी ह्या हाडून उडयता आनी वयता. आतां ही गाडी धरलेली आसा आनी आतां तेका आमी परत भरपा लायला. सो तो पळय आतां ते सगळे डस्ट हे हाडून आमच्या गांवान हांगसर उडयल्ले वयता. आतां हेंचेर कसलोच कंट्रोल ना. काल आमी सरपंचाली बायट सुद्दां घेतली सरपंचा कडल्यान. सरपंचान सांगला अश्यो जरी गाडी मेळ्ळ्यो जाल्यार तेका आपूण फायनय घालतले आनी वयल्यान भरून व्हरपा लायतले म्हूण सांगले. पूण आयज ही अक्षरशा गाडी सापडिल्ली आहा, तेका आमीच सांगले गाडयेन लोड कर आनी व्हर म्हणून. सो पळोवया आतां तो बरीसर आमी हांगसर रावतले.
नाम क्या?
बरणी.
नमस्कार. आता जे गाडी जी आमी धरलेली तेका कचरो भरूनय व्हरपाक लायलो आनी पंचायत सावड्ड्या पंचायतीन तेका फायनय 5,000ची फायन तेका मारलेली आसा. सो फायनय तेणें दिल्ली आसा आनी तसो कचरोय तेका आमी जे आमी सांगलेले काल तेका भरून व्हरपाक लायतल्या वयल्यान तेका फायनय पडटली अशें सरपंचानय सांगलें. सो तेका 5,000 फायन पडलेली आसा. सो हेजे मुखार जर कोणी अशें जेन्ना कचरो उडयता जाल्यार सांबाळून, कारण हांगसर जे लोक आसा आतां लोकांक आतां पुरेपूर कळ्ळें आसा की हांगसर कचरो उडयल्लो वयता आनी लोकांचें लक्ष आसा ह्या असल्या गाडयांचेर. जावं कोणी रातचे सुद्दां जरी हाडून उडयतले जाल्यार हांगसर मोठ्या प्रमाणान तुमकां फायन पडटली आनी तशेंच भरूनय व्हरपाक लायतले.